तर नमस्कार मित्रांनो, आपण चालू केलेला आहे इयत्ता दहावी गणित भाग एक, त्याच्यामधलं पहिलं प्रकरण झालेलं आहे. दुसरं प्रकरण पण आपण चालू केलेलं आहे. दुसऱ्या प्रकरणामधलं सराव संच दोन पॉईंट एक, त्याच्यामधलं पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न हा पण पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे आपला. तर आज आपल्याला पाहायचं आहे प्रश्न क्रमांक तीन. तर बघा प्रश्न क्रमांक तीन का म्हणतंय, प्रश्न क्रमांक तीन का म्हणतंय की खाली दिलेले समीकरण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात लिहा आणि प्रत्येकातील ए बी सीच्या किमती काढा. तर आता दोन दिवसापासून आपण वर्ग समीकरण हे चॅप्टर चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्याच दिवशी आपण शिकलेलं आहे की ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी इक्वल टू झिरो हे वर्ग समीकरणाचं सामान्य समीकरण आहे. तर तुम्हाला एक दोन टोटल एक पाच सहा उदाहरणं दिलेली आहेत, त्यामध्ये तुम्हाला वर्ग समीकरणाच्या सामान्य रूपामध्ये इक्वेशन किंवा समीकरण लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त ए बी सीच्या किमती काढायच्या आहेत. तर बघा याच्या प्रश्न तिसरामधला पहिला क्वेश्चन आहे दोन वाय बरोबर दहा वजा वाय स्क्वेअर. तर त्याला बघा कसं लिहिता येईल. तर ए एक्स वर्ग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या इक्वेशनशी तुलना करून आता हे वाय स्क्वेअरचा अगोदर घ्यायचं, आता इक्वल टूच्या अलीकडे येणार म्हणजे सगळ्या त्याचं चिन्हांचं काय होणार, व्यस्त प्रमाण होणार. म्हणजे इकडे मायनस आहे तर इकडे येऊन काय होणार, प्लस होणार. हे प्लसला प्लस दोन वाय, वाय स्क्वेअर प्लस दोन वाय. आता हे मायनस दहा पुढं आहे, ए सॉरी प्लस दहा आहे, इकडे येऊन काय होणार मायनस दहा. म्हणजेच हे झालं तुमचं वर्ग समीकरणाचं सामान्य रूपामध्ये इक्वेशन कन्वर्ट करून घेतलो आपण. त्याच्यामध्ये ए बी सीच्या किमती बघा आता A equal to B equal to आणि सी इक्वल टू. तर बघा आता इथं काही नाही म्हणजे काय असते, एचं सहगुणक एक, बीची किंमत काय इथं दोन, सीची किंमत आपण काय करतो डायरेक्ट दहा म्हणून दहा लिहितो, तिथं सरळ गणित चुकतंय तर त्याचा सिम्बॉल सहित घ्यावा लागेल आपल्याला. तर सीची किंमत किती आहे तुमची मायनस दहा. तर याच्यामध्ये अजून दुसरं इक्वेशन बघा काय सांगितलेलं आहे. दुसरं इक्वेशन ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस एकचा वर्ग बरोबर दोन एक्स अधिक तीन. तर बघा आता इथं तुम्हाला काय केलेलं आहे ब्रॅकेटचा वर्ग. तर ब्रॅकेटचा वर्ग करण्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला माहीत असला पाहिजे, ए मायनस बीचं होल स्क्वेअर. काय formula, A square minus two A B plus B square, याचं एक्सपान्शन आहे. आता बघा ए म्हणजेच काय एक्स आणि बी म्हणजेच काय तुमचं एक. तर बघा आता ह्याचं एक्सपान्शन करून घ्या, एक्सचा वर्ग वजा दोन ए बी मायनस दोन, एक्सचा वर्ग जसं तसं इथे किमतीच ठेवून घ्या डायरेक्ट दोन, एची किंमत किती आहे एक्स, बीची किंमत वजा एक, वजा एक घेण्यापेक्षा काही गरज नाही, एकच आहे ना. प्लस बी, आता बी ची किंमत काय एक, एकचा वर्ग, एक्सचा वर्ग वजा काय आला दोन एक्स अधिक एक. हे झालं तुमचं एक्स मायनस एक्सचा एक्सपान्शन म्हणजेच सरळ रूप त्याचं विस्तार, दोन एक्स अधिक एक. आता इकडलं प्लस इकडे येऊन काय होईल मायनस होईल, इक्वल टू झिरो. आता बघा एक्स स्क्वेअरला एक्स स्क्वेअर वजा दोन एक्स आणि वजा दोन एक्स आपण बेरजेच्या नियमामध्ये शिकलेला आहे, पहिल्या दिवशी व्हिडिओ टाकलेला आहे. मायनस मायनस काय होतंय प्लस, म्हणजे दोन आणि दोन चार एक्स. आता हे प्लस आणि हे मायनस दोघांची वजाबाकी होत्या, मोठ्या संख्येचं चिन्ह येते उत्तराला, मायनस तीन मधून एक गेला दोन उरला. हा झाला तुमचा समीकरण सरळ वर्ग समीकरण झाला. त्याच्यामध्ये आता ई ची किंमत काही नाही म्हणजे काय असते एक, बी ची किंमत मायनस चार आणि सी ची किंमत वजा दोन. तर अशा प्रकारे हे पहिलं आणि दुसरं. लगेच तिसरं गणित बघू आपण. त्याच्यामध्ये लगेच तिसरं क्वेश्चन बघा, एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स बरोबर वजा ब्रॅकेटमध्ये काय तीन वजा एक्स. त्याच्यामध्ये लगेच चौथं बघा, एकदाच लिहून घेत म्हणताना आपल्याला सोपं जाईल. तीन एमचा वर्ग इक्वल टू दोन एमचा वर्ग वजा नऊ. त्याच्यामध्ये लगेच पाचवं बघा, पाचवं काय सांगते पी कंसामध्ये तीन अधिक सहा पी बरोबर मायनस पाच. त्याच्यामध्ये लगेच सहावं बघा काय सांगताय, एक्स वर्ग वजा नऊ बरोबर तेरा. तर सध्याला फक्त सहाच गणित आहेत, तर एवढं कंप्लीट करून घेऊ आधी. बघा आता इथं काय एक्स स्क्वेअरला एक्स स्क्वेअर हे अधिक पाचला पाच. आता हे पूर्ण ब्रॅकेट मायनस इकडे येऊन काय होईल त्यांना प्लस होईल, equal to zero. X square अधिक पाच एक्स अधिक तीन वजा एक्स बरोबर शून्य. एक्स स्क्वेअर आता हे प्लस पाच आणि वजा चार काय होईल इथं प्लस पाच आणि वजा एक दोघांची वजाबाकी म्हणजेच उत्तर येईल चार एक्स वजा अधिक तीन बरोबर शून्य. एची किंमत एक, बीची किंमत चार आणि सीची किंमत तीन या स्वरूपामध्ये उत्तर येईल. आता याचं बघा तीन एमचा वर्ग, आता इकडे प्लस आहे दोन, इकडे येऊन काय होईल मायनस दोन एमचा वर्ग, हे प्लस <clears throat> एक मायनस आहे, इकडे येऊन काय होईल प्लस नऊ. तीन एम आणि दोन एम हे वर्ग दोघांचे सारखे आहेत म्हणून काय करायचं वजाबाकी, तीन मधून दोन गेले एक एमचा वर्ग. आता एमचा इथे काय नाही म्हणजे काय करायचं झिरो एम अधिक नऊ equal to zero. Zero M कशासाठी घेतलो, कारण आपल्याला वर्ग समीकरणाचं सामान्य रूपामध्ये कन्वर्ट करण्यासाठी मधलं पद कमी पडत होतं म्हणून त्याला झिरो एम घेतलो आपण. एची किंमत एक, बीची किंमत झिरो आणि सीची किंमत नऊ. तर याच पद्धतीने इकडे बघा, आता ब्रॅकेटला पी न मल्टिप्लाय करून घ्यायचं, P into three three P plus सहा P square equal to minus पाच. आता वर्ग समीकरणामध्ये कन्वर्ट करून घ्यायला अगोदर वर्ग नंतर पी, आता हे प्लस इकडे येऊन प्लस होईल कारण इक्वल टूच्या पुढे काय आहे ना मायनस आहे. तर एची किंमत सहा, बीची किंमत तीन, सीची किंमत पाच. आता याला पण बघा एक्स स्क्वेअर मायनस नऊ इक्वल टूच्या पुढं प्लस आहे, इकडे येऊन काय होईल minus equal to zero. X square minus minus plus होईल, तेरा नऊ बावीस इक्वल टू झिरो. वर्ग समीकरणामध्ये पूर्ण समीकरण लिहा, इथे काय नाही म्हणजे काय येईल झिरो एक्स वजा बावीस इक्वल टू झिरो. एची किंमत एक, बीची किंमत शून्य आणि सीची किंमत वजा बावीस. तर दिलेल्या वर्ग समीकरणामधला सराव संच दोन पॉईंट एक मधला आपला प्रश्न तिसरा इथे संपलेला आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मित्रांना एकदम सोप्यातल्या सोप्या पद्धतीमध्ये मॅथ शिकायला सोपं जाईल.